तर मंडळी, आपण रोज रोज तीच तीच भाजी खाऊन कंटाळतो पहा. तर आपल्याला त्यासाठी काहीतरी असं वेगळं खाऊ वाटतं आणि त्यासाठी आज आपल्याला बनवायची आहे छान अशी आलू मेथी. तर नमस्कार मंडळी, Aruna's Recipe या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आपल्याला मस्त अशी तुम्ही सकाळच्या जेवणात, दुपारच्या जेवणात किंवा संध्याकाळच्या कोणत्याही वेळेला तुम्ही बनवू शकता किंवा पाहुणे यायचे असेल तर वेगळा काहीतरी म्हणून असं आपण बनवू शकतो. आलू मेथी हा म्हणजे छान डिश आहे. तर चला आपण बनवूयात आज आलू मेथी. तर मंडळी, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आपण सुरुवात करूया आलू मेथी करायला. तर आपल्याला मेथीची जुडी आणताना नेहमी आपण काय करायचं बा, पाहून आणा, कारण जी गावरान मेथी असते ना, तिचे मेथीची जी पानं असतात त्या साईडनी लाल अशी लाईन असते पहा. तर त्यामधली मेथी आणायची आणि बुटकी मेथी आणायची. उंच मेथी कधीच नाही आणायची. बुटकी मेथी म्हणजे गावरान मेथी असते, आपल्याला ओळखण्यासाठी गावरान मेथी असते. तर मी गावरान मेथीची एक जुडी आणली होती. आणि बघा, मी इथे छान चांगले निवडून स्वच्छ पाण्याने धुवून निथळून घेतलेली. निथळून म्हणजे बा एक 5-10 मिनिटं निथळायला ठेवली होती आणि अशी कापून घेतलेली बघा. आणि त्यासाठी आपल्याला घरातलंच साहित्य लागणार आहे, काही बाहेरून काही आणायचं नाही. तर इथे बघा मी 2 बारीक चिरलेले कांदे, एक जुडी मेथी आहे आपली, बारीक चिरलेला कांदा घेतलाय, लाल मिरची पावडर, धना पावडर, थोडासा मसाला घेतलाय मी आपला काळा मसाला, आणि जिरं लागणार आहे आपल्याला, लसूण लागणार आहे, लसणाची एक कुडी घेतलेली आहे मी सोलून, एक दोन आल्याचे तुकडे घेतलेले आहेत आणि एक 8 ते 9 काजू घेतलेत, हिरवी मिरची आणि टोमॅटो. आणि इथे पहा 2 बटाटे मी चिरून घेतलेत, 2 बटाटे चिरून घेतलेत. तर 2 बटाटे तुमच्या आवडीनुसार तुम्ही जास्त पण घालू शकता बटाटा. तर मला इथे 2 बटाटे पाहिजे होते, मी 2च बटाटे घेतलेत, तुम्ही जास्त कमी करू शकता. चल चला आपण करूया आता आलू मेथी. तर आपल्याला इथे काजू थोडेसे भाजून घ्यायचे, नॉर्मली भाजायचे, जास्त नाही भाजायचे. तर आपण वाटण करून घेऊयात. इथे मी 1-2 आल्याचे तुकडे, एकच हिरवी मिरची घातलेली आहे, 2 टोमॅटो आहेत, छोटे टोमॅटो आहेत, खूप मोठे नाही, आणि लसणाची एक कुडी सोलून घेतली मी. गावरान लसूण आहे माझा, तर त्यासाठी मी एकच लसणाची कुडी घेतली. आणि आता आपल्याला त्यात टाकायचे भाजलेले काजू. इथे आपण काजू भाजून घेतलेले आहेत, काजू पण आपल्याला त्यात टाकायचे आहेत. काजू थंड झालेले आहेत, मी भाजून घेऊन थंड केलेत. आणि हे वाटण करून घ्यायचंय आपल्याला. इथे आपलं मस्त वाटण तयार झाले. आता आपण कढईत तेल टाकू.
मी ते आपल्या किटलीतली जो चमचा असतो त्यांनी 3 चमचे तेल टाकले. तेल तापलेलं आहे पहा. तर आपल्याला 2 मसाला इलायची टाकायची, अगदी 2 तुकडे दालचिनी आणि थोडासा तेजपत्ता. त्यानंतर थोडं जिरं टाकायचं आपल्याला. जिरं तुम्हाला आवडत नसेल तर टाकू पण नका, असं काही कंपल्शन नाही की म्हणजे आलू मेथीला जिरं टाकावं असं, आम्हाला आवडतं. नंतर बारीक चिरलेला कांदा, मी तर 2 कांदे घेतले होते, एकदम बारीक चिरलाय बघा कांदा. कांद्याचा आपल्याला ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर आपला कांदा इथे ब्राऊन झालाय चांगला. तर आपल्याला त्यात टाकायचे आपण जे वाटण करून घेतले ते टाकायचे. काजू तुम्ही जास्त कमी पण टाकू शकता. तर आपल्याला लथपीत आलू मेथी करायची आहे. तो आपला मसाला परतलेला आहे, त्यात आपण चवीनुसार मीठ टाकायचे. आता चवीनुसार मी मीठ टाकले. त्यानंतर मसाले, तर मी हा मसाल्याच्या डब्यातला चमचा आहे आपला, छोटा चमचा एकदम. तर हे कलरसाठी मिरची टाकूयात, काश्मीरी मिरची पावडर आहे. 1 चमचा आपल्याला मिरची पावडर टाकायची आहे. 1 चमचा आपला काळा मसाला टाकायचा आहे आणि 1.5 चमचा धना पावडर टाकायची आणि थोडासा गरम मसाला टाकायचा. गरम मसाला थोडासा टाकायचा, तुम्हाला नसला म्हणजे टाकायचा नसला तर तुम्ही टाकू पण नका, मी थोडा टाकते. मसाला परतेपर्यंत आपण तेलावर मेथी आपल्याला गरम करून घ्यायची. आपल्याला इथं मेथी फ्राय करून घ्यायची. पहा मी तेल टाकलेले, एक जास्त नाही तेल टाकायचं, एकच चमचा टाकायचं आपल्याला तेल. आपलं तेल तापलेलं आहे, त्यात आपण मेथी टाकायची. लास्ट मेथी हलवून घ्यायची जरा, मग छान कलर दिसतो मेथीचा. पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही, फक्त तेलावर अशी थोडीशी फ्राय करून घ्यायची मेथी आपल्याला. तरी ते आपली मेथी परतून झालेली आहे. मस्त असा हिरवा कलर आलेला आहे बघा मेथीला, कारण आपण फक्त तेलात परतलेली आहे. तर आता आपण तिला उतरून ठेवूयात. मस्त आपला मसाला परतलेला आहे. आणि मी तुम्हाला बऱ्याच म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलंय की मसाला परतला ना त्यात गरम पाणी टाकायचं, म्हणजे छान अशी तरी येते. तरी आपण थोडं गरम पाणी टाकू, जास्त नाही टाकायचं आहे गरम पाणी, आपल्याला थोडंच वापरायचंय.
जो कापून घेतलेला बटाटा आहे ना तो आपल्याला मसाल्यात टाकायचा आहे आणि मसाला तो पूर्ण शिजून द्यायचा आहे. शिजला एक 10 मिनिटं मी शिजवलाय बटाटा. बघा शिजलेला आहे बटाटा आपला. आता आपल्याला त्यात मेथी मिक्स करायची, जी की आपण आधीच म्हणजे फ्राय करून घेतलेली आहे मेथी. त्यात आपल्याला बघा मेथी टाकायची. आणि मेथी कधी पण करताना मी मेथीची भाजीची पण रेसिपी टाकणार आहे, तर कमी शिजून घ्यायची. आपण नॉर्मली मेथीची भाजी केली ना तरी पण मेथीची भाजी नेहमी कमी शिजून घ्यायची. तर आपण छान अशी मेथी मिक्स करून घेतली बघा. आणि एक 2 ते 3च मिनिटं त्याला उकळून द्यायचे, कारण आपण मेथी पहिलीच फ्राय करून घेतली त्यामुळे जास्त काय आपल्याला शिजू द्यायची नाही मेथी. 2 ते 3 मिनिटं आपल्याला फक्त उकळून घ्यायची मेथी. तर आपले आलू मेथी रेडी झालेली आहे. मग 3 ते 4 मिनिट मी उकळून दिली, मस्त असा वास येतोय. तर कशी वाटली ही रेसिपी तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. काही प्रॉब्लेम आल्यास मला कमेंट करून सांगा, मी रिप्लाय देण्याचा प्रयत्न करीन. आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आणि आपला व्हिडिओ पूर्ण बघा, असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी येत आहे तुमच्यासाठी. तर आपला रेडी झालाय मसाला आता.